Praise Lord. प्रभूच्या नावाला धन्यवाद देतो प्रियांनो. प्रभू चांगला आहे आणि आजचा दिवस परमेश्वराने निर्माण केला आहे. Praise Lord. तुम्ही आनंदी आहात कारण परमेश्वर आपल्या बरोबर आहे. येशू ख्रिस्त काल, आज, युगानुयुग जिवंत आहे. Praise Lord. आज आपण पाहणार प्रियांनो, जे पवित्र आत्म्याने वचन दिलं ते आपण पाहणार आहोत. निर्गमाचं पुस्तक याचा तेहतीसवा अध्याय आणि पंधरा वचन. जर अगोदरचे वचन वाचलं तर ह्या ठिकाणी पाहायला मिळतं प्रियांनो, परमेश्वर मोशेला म्हणाला की मी तुमच्या बरोबर येणार नाही. आणि ज्यावेळेस हे शब्द परमेश्वर मोशेला म्हणाला तेव्हा मोशे म्हणत आहे, परमेश्वरा तू स्वतः येत नसल्यास आम्हाला येथून पुढे नेऊ नकोस. हालेलुया. या शब्दाचा अर्थ प्रियांनो की जर तुझी उपस्थिती आमच्या बरोबर येत नसेल आम्ही पुढे जाणार नाही. जर तुझी उपस्थिती आमच्या बरोबर येत नसेल आम्ही थांबणार, कारण आम्हाला तुझी उपस्थिती पाहिजे. म्हणजे मोशे देवाच्या उपस्थितीसाठी भुकेला आहे. मोशेला काय पाहिजे? देवाची उपस्थिती. बऱ्याच वेळा प्रियांनो हे वचन आम्हाला माहित नसल्यामुळे आम्ही कधीच अशा प्रार्थना करत नाही की लॉर्ड तू पाहिजे, लॉर्ड मी ह्या ठिकाणी चाललोय, लॉर्ड मी ते काम करायला चाललोय, तू पाहिजे. आम्ही कधीच असं बोलत नाही. आम्ही नुसती प्रार्थना करतो, निघून जातो. पण मोशे म्हणत आहे, लॉर्ड आम्हाला तुझी उपस्थिती पाहिजे, आम्हाला तुझी उपस्थिती पाहिजे. आणि जर तुझी उपस्थिती येत नसेल तर आम्हाला पुढे नेऊ नको. जर तुझी उपस्थिती येत नसेल तर आम्ही पुढे जाणार नाही. माझ्या प्रियांनो, आम्हाला सर्वात महत्वाची काय आहे तर देवाची उपस्थिती. हालेलुया. देवाची उपस्थिती खूप गरजेची आहे. हालेलुया. पण देवाची उपस्थिती का जाते किंवा देवाची उपस्थिती का थांबते? तर हेचकेलचं पुस्तक प्रियांनो एकोणचाळीस चोवीस मध्ये परमेश्वर म्हणतो, त्यांच्या अशुद्धतेप्रमाणे, त्यांच्या अपराधाप्रमाणे मी त्यांच्याबरोबर वागलो आणि मी आपलं मुख त्यांच्यापासून लपवलं. मुख लपवणं म्हणजे काय? उपस्थिती जाणं. मुख लपवणं म्हणजे काय? उपस्थिती थांबणं. हालेलुया. म्हणून माझ्या प्रियांनो स्वतःचं परीक्षण करण्याची गरज आहे. माझ्यामध्ये कुठली अशुद्धता आहे, माझ्या मनात कुठली अशुद्धता आहे, किंवा माझ्यामध्ये कुठलं पाप आहे का देवाच्या विरुद्ध, तर प्रभूकडे क्षमा मागण्याची गरज आहे. कारण परमेश्वर म्हणतो मी आपलं मुख लपवलं. हालेलुया. प्रियांनो प्लीज, हालेलुया, प्रभूकडे क्षमा मागून देवाच्या उपस्थितीचा आनंद घ्या. जसं स्तोत्रकर्ता म्हणतो, प्रभू तुझ्या उपस्थितीमध्ये पूर्ण आनंद आहे. तो आनंद आम्हाला मिळाला पाहिजे उपस्थितीमध्ये. हालेलुया. देवाची उपस्थिती आम्हाला आनंदित करते, देवाची उपस्थिती आम्हाला यशस्वी करते, देवाची उपस्थिती आम्हाला पुढे नेते. हालेलुया. म्हणून मोशेला ते कळालं रहस्य. म्हणून मोशे म्हणला, नो नो नो, जर उपस्थिती येत नसेल, ओ प्रेझन्स येत नसेल, आम्ही पुढे जाणार नाही. हालेलुया. बायबल सांगतं प्रियांनो, पहिले इतिहास अठ्ठावीस अठरा मध्ये देवाचं वचन सांगतं की पंख पसरून, करूब आपले पंख पसरून परमेश्वराचा कोश झाकत होते. वाव! करूब आपले पंख पसरून कराराचा कोश झाकत होते, सेम तसं देवाच्या उपस्थितीने आम्ही झाकलो गेलो पाहिजे. हाले जे विश्वासणारी बहीण, विश्वासणारा बंधू देवाच्या उपस्थितीने झाकलेला, माय गॉड, त्याचं जीवन आशीर्वादित आहे, त्याचं जीवन फलदायी आहे. पण जे लोक उपस्थितीमध्ये नाही किंवा ज्यांनी उपस्थिती गमावलेली आहे ते अरिष्टामध्ये आहे, ते दुःखामध्ये आहे, त्यांना कळत नाही काय करावं. पण धन्य ते लोक जे देवाच्या उपस्थितीने झाकले गेले आहे, देवाच्या उपस्थितीमध्ये आहे. हालेलुया, प्रेज the Lord. म्हणून प्रभूला म्हणण्याची गरज आहे, मला तुझी उपस्थिती पाहिजे, मला तुझ्या उपस्थितीने झाक. हालेलुया. बायबल सांगतं निर्गम चौतीस अठ्ठावीस. हालेलुया. मोशे तर परमेश्वर व चाळीस दिवस व चाळीस रात्र, हालेलुया, रात्र होता आणि त्यांनी भाकर खाल्ली नाही, पाणी प्याला नाही. हालेलुया. उपास, प्रेज the Lord. त्यांनी उपास केला, काही खाल्लं नाही, काही पाणी प्याला, फक्त परमेश्वरासंगती बोलत होता, परमेश्वराचा आवाज ऐकत होता. बापरे, देवाच्या उपस्थितीमध्ये त्याला भूक लागली नाही, देवाच्या उपस्थितीमध्ये त्याला ताण, म्हणजे त्या उपस्थितीमध्ये तो पूर्ण एकरूप झाला आणि त्याचा फोकस फक्त प्रभू. वाव, जे देवाच्या उपस्थितीमध्ये असतात त्यांचा फोकस एकच असतो, परमेश्वर, प्रभू येशू, माय गॉड. हालेलुया. पण जे देवाच्या उपस्थितीमध्ये नाही ते जगातल्या गोष्टीमध्ये आहे. ज्यांच्याकडे देवाच्या उपस्थिती नाही ते चिंताग्रस्त आहे, ते वेगवेगळ्या गोष्टीची अपेक्षा करत असतात भविष्याचं. पण जे प्रभूच्या उपस्थितीमध्ये आहे, त्यांचा फोकस आहे प्रभू आणि प्रभू. म्हणून प्रभूला आज मागण्याची गरज आहे, लॉर्ड मला तुझी उपस्थिती पाहिजे. ह्या ह्या शिक्षणामध्ये आपण अजून उद्या खोलवर अभ्यास करूया. प्रभू तुम्हाला आशीर्वाद करू आणि एकच प्रार्थना करा, प्रभू मला तुझी उपस्थिती पाहिजे. हालेलुया. मला तुझी उपस्थिती पाहिजे. एकदा ही प्रार्थना करा प्रियानो, ओ प्रभू मला तुझी उपस्थिती पाहिजे, मला तुझी उपस्थिती पाहिजे. जसं तुम्ही बोलता देवाची उपस्थिती उतरून ये, देवाची उपस्थिती उतरून आणि तुम्हाला झाकेल. प्रभू तुम्हाला आशीर्वाद करो. प्रभू तुमच्या बरोबर आहे. God bless you.